सगळ्यांबरोबर काम करू शकेन. I am not the office one. मला ऑफिसमध्ये बसून काम करायला नाही आवडत. त्यामुळे त्याची सवय आहे.
बरोबर.
मी लाईट्स केले आहेत, म्युझिक केलंय, बॅकस्टेज केलंय, सेटिंगचं काम केलंय.
हं.
त्यामुळे मला त्याच्यामध्ये काही म्हणजे माहितीही होता प्रोसेस आणि मला त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम पण वाटत नाही.
हं.
हे तर तू बाकीच्यांना विचारायला पाहिजे, पण मी असं ऐकलंय की मी टास्क मास्टर आहे.
<chuckles> अजूनही तुला असं वाटतं की एक्सेप्टेबल होत नाहीये, खूप कठीण जातंय, असं नाही झालं?
नाही, आता ऍक्सेप्टेबल <laughs> झालेलं आहे.
<chuckles> मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. खरं तर माझ्यासोबत जी कलाकार एक अभिनेत्री म्हणून तर ती उत्तम आहेच, पण निर्माती म्हणून कायमच तिचं नाव घेतलं जातं आणि ती चर्चेत असते. manava naik आहे आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे आणि खूप इंटरेस्टिंग आता नवी मालिका घेऊन येते, पण स्टार प्रवाहासोबतचे हा नवा प्रवास सुरू होतोय, तर त्याबद्दल जर सुरुवातीला सांगितलंस मला.
मी म्हटलं तसं माझी तपश्चर्या होती प्रवाहाबरोबर काम करायची, कारण ती नंबर 1 GC channel आहे. आणि सतीश राजवाडे यांना मी ॲक्च्युली खूप वर्षांपूर्वी असिस्ट केलं होतं. I am sure he doesn't remember.
हं.
तर मला नेहमी त्याच्याबरोबर काम करायची खूप इच्छा होती आणि
हं.
एखादी वेगळी गोष्ट जर सांगायला मिळत असेल तर त्याच्यासारखा आनंद नसतो.
हं. अगदीच.
त्यामुळे ते सगळं या मालिकेच्या निमित्ताने जुळून आलं.
हं.
आणि senior citizens, hero heroine, protagonist characters असलेली ही मालिका वेगळ्या पद्धतीने कुटुंबाची गोष्ट सांगणार आहे.
हं. हं. हं.
त्यामुळे त्याची एक्साइटमेंट आहे, त्याची मेहनत आहे आणि वेगळेपण आहे.
अगदीच. पण अभिनेत्री म्हणून काम केलेलं असताना जेव्हा आपण निर्माती असतो तेव्हा मग ते त्यांचे प्रश्न माहिती असतात किंवा त्यांना कोणकोणत्या गोष्टीच्या अडचणी येऊ शकतात हे माहिती असते. आणि आताही आम्ही बघतोय की कुणाला काय हवंय काय नकोय यापासून तू सगळ्या गोष्टींकडे तुझं कायम लक्ष असतं. तर ती ती बाजू कलाकाराची असल्यामुळे ते तुला आणखीन उत्तम पद्धतीने करता येतं का?
ॲक्च्युली दोन्ही गोष्टी आहेत की कलाकार म्हणून तुम्हाला ॲक्टरचे प्रॉब्लेम्स माहिती असतात आणि माणूस म्हणून पण तुम्हाला माहिती असतात ना, त्यामुळे ते दोन्हीकडे लक्ष देणं गरजेचं असतं.
हां.
आणि मी निर्माती म्हणून काम करताना असा प्रयत्न करते की मी सगळ्यांबरोबर काम करू शकेन. I am not the office one.
हं.
मला ऑफिसमध्ये बसून काम करायला नाही आवडत.
हां.
त्यामुळे मी सेटवर जाते, मी I am a part of the process.
हं.
मला क्रिएटिव्ह टीम बरोबर, ॲक्टर्स बरोबर काम करायला आवडतं. म्हणजे I enjoy it, म्हणून मी ते करते.
हं. हं.
त्यामुळे I think it works for the betterment.
पण बऱ्याचदा असं होतं ना, बाईला बॉस म्हणून बघणं फार अनेकांना डिफिकल्ट जातं. तुझ्या बाबतीत काय काय तुला सुरुवातीच्या काळातल्या अडचणी असतील किंवा अजूनही तुला असं वाटतं की ऍक्सेप्टेबल होत नाहीये, खूप कठीण जातं, असं नाही झालं?
नाही, आता ऍक्सेप्टेबल <laughs> झालेलं आहे.
<chuckles>
सुरुवातीच्या काळात होता प्रॉब्लेम, कारण जरा आपली पुरुषप्रधान संस्कृती असल्यामुळे होतं असं.
हं. हं.
I don't blame people for it की आपल्याला सवयच नाहीये.
हं.
आणि तू पाहिलंस तर maximum the entertainment industry when it comes to production ते खूप जास्ती पुरुष असतात.
हं. बरोबर.
म्हणजे television इंडस्ट्रीमध्ये तर खूप आहेत, म्हणजे जास्ती पुरुष आहेत, बायका नाही आहेत असं नाही आहे.
बरोबर.
You have Ekta Kapoor.
Yes.
त्यामुळे असं नाही आहे, पण टेंडन्सी आहे, त्यामुळे थोडासा वेळ लागतो.
हं.
आणि मी अभिनेत्रीवरनं निर्माती झाल्यामुळे ते अभिनेत्री असण्याचं पण एक काय म्हणूया इम्पॅक्ट त्याच्यावरती होता.
हं.
पण आता तसं राहिलेलं नाही आहे. <laughs> म्हणजे ज्या पद्धतीने मी काम करते किंवा ज्या मेहनतीने मी ते सगळं उभं करायचा प्रयत्न करते, ते आजूबाजूच्या लोक बघून पाठीशी उभे राहतात.
हं. हं.
त्यामुळे माझा एक्सपिरियन्स खूप चांगला आहे. माझ्या पाठीशी खूप मंडळी उभी राहिलेली आहे, वेळोवेळी मदत केलेली आहे आणि आता तसा प्रॉब्लेम येत नाही.
हं. पण तू टास्क मास्टर आहेस, कशी आहेस?
हे तर तू बाकीच्यांना विचारायला पाहिजे, पण मी असं ऐकलंय की मी टास्क मास्टर आहे.
<chuckles> असं त्यांना वाटतंय.
<laughs> हो, मी खूप I am a little strict, I am a little काय म्हणूया डिसिप्लिन्ड.
<chuckles> पण ते काम करून घ्यायचं असेल तर तसंही असणं तेवढं तितकंच गरजेचं वाटतं.
हा, म्हणजे इव्हेंच्युअली प्रोडक्शन हे एक मॅनेजमेंटच आहे ना, त्यामुळे ती मॅनेजमेंट मग ती बिझनेस मॅनेजमेंटच्या फॅकल्टीमध्येच ते येतं ना सगळं, मग ते त्या पद्धतीनेच करायला लागतं.
हं. हं.
कारण आता ते असं फार जुन्या काळात होतं तसं ऑर्गॅनिक किंवा उत्स्फूर्त राहिलेलं नाही आहे.
हं.
Everything is 2 + 2 is 4.
Right.
म्हणजे क्रिएटिव्ह साईड त्याची असते, पण त्याची मॅनेजमेंट ही सगळी इकॉनॉमिक्सच असते ना.
हं.
फायनान्स आहे, इकॉनॉमिक्स आहे, HR आहे, you to maintain people.
अगदी. हं.
50-60 लोकांचं युनिट असतं, 10-15 कलाकार असतात, ते काही अतिशय सिनियर असतात, काही नवीन असतात.
हं.
सो ते सगळं मॅनेज करायला it's like a company. त्यामुळे it has to be done categorically. असं एक आपलं आओ मजा मग करते हे असं नाही होत.
हं. पण तुला हे सगळं मॅनेज करणं आणि या सगळ्या गोष्टी आधीपासून आवडायच्या मग?
मला आधीपासून आवडायचं. मी ॲक्च्युली बालनाट्य वगैरेमध्ये काम केलेलं असल्यामुळे, इंटर कॉलेजिएट केलेलं असल्यामुळे, सब कुछ हम ही करेंगे असं असतं ना त्या तेव्हा, त्यामुळे त्याची सवय आहे.
हं. हं. बरोबर.
मी लाईट्स केले आहेत, म्युझिक केलं आहे, बॅकस्टेज केलं आहे, सेटिंगचं काम केलं आहे.
हं.
त्यामुळे मला त्याच्यामध्ये काही म्हणजे माहितीही होता प्रोसेस आणि मला त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम पण वाटत नाही.
हं.
त्यामुळे मी सगळं करते आणि त्याच्यात मजा येते. जेवढं तुम्ही त्याच्यामध्ये घुसून काम करता तेवढी त्याची मजा जास्ती येते असं मला वाटतं. त्यामुळे I am very happy doing everything.
पण aai baba retire hot ahet या मालिकेबद्दल तुला काय असे सकारात्मक पॉइंट्स वाटले की आपण ही मालिका आणू शकतो किंवा या मालिकेसाठी आपण सहभागी होऊ शकतो?
आपल्याकडे television वर प्रत्येक वाहिनीवर वेगवेगळ्या पद्धतीचे शोज आहेत, पण आपण ओव्हरऑल जर पाहिलं तर लव्ह स्टोरी ही असतेच.
हं.
आमच्याकडे पण लव्ह स्टोरी आहे, पण आमच्याकडे सिनियर सिटीजन्सची लव्ह स्टोरी आहे.
हं.
ती गोष्ट ह्या शोची काय म्हणूया, शोचा USP आहे, वेगळेपणा आहे, ज्याच्यामध्ये मला I think that is different, something different.
हं. अगदी.
So आपण आपली गोष्ट सांगतोय, आपल्या फॅमिलीजची गोष्ट सांगतोय, आपल्या सोसायटीचं प्रतिबिंब आहे, पण ते आता आई वडिलांच्या पर्स्पेक्टिव्हमधनं आहे.
हं.
So the lensing, the narrative is from the parents आणि त्याच्यामुळे आपल्याला या गोष्टीचे, आपल्याला आयुष्याचे वेगळे पैलू मालिकेत बघायला मिळणार आहे.
हं.
आणि आता कुठेच ह्या एज ग्रुपला सेंटर पॉईंट धरून मालिका नाही, त्यामुळे त्याचे चॅलेंजेस वेगळे आहेत, कारण मेकर्स म्हणून आम्हाला पण काही काही नवीन करणार आहोत ना, हमने ये किया नहीं है, तो we are also exploring, we are also trying to find की काय बरोबर आहे, काय नाही, कशा पद्धतीने मांडलं पाहिजे.
नक्कीच. नाही. हं. हं.
तो हा जास्ती चॅलेंजिंग होतो आणि जास्ती मजा येते त्याच्यात.
नक्कीच. आणि जे काही आम्ही प्रोमोज बघतोय त्यातून आमची उत्सुकता वाढलेली आहे की काय काय आम्हाला याच्यात बघायला मिळेल, कारण सगळं इंटरेस्टिंग वाटतंय. खूप खूप शुभेच्छा मनवा आणि छान वाटतं तुझ्या कामातले विविध पैलू या निमित्तानं जाणून घेता आले.
Thank you, thanks a lot.
Thank you.